मित्र हो नमस्कार. आज लातूर लातूर लाईव्हच्या विशेष लाईव्हमध्ये आपलं स्वागत. स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार एकोणीसच्या अंतर्गत लातूर शहरामध्ये अनेक ठिकाणी सार्वजनिक भिंती, उड्डाणपूल असेल, अशा ठिकाणी उत्तम प्रकारची रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. हे आपण पाहताय, या उड्डाणपुलाची एक भिंत आहे आणि या भिंतीवर अतिशय उत्तम रंगरंगोटी केलेली आहे. पण आपल्याकडं चांगली गोष्ट चालत नाही आणि वाईट गोष्टही चालत नाही. या उत्तम रंगरंगोटीवर लोकांनी पान सुपाऱ्या, तंबाखू खाऊन थुंकून त्याचं विद्रुपीकरण केलेलं आहे. विद्रुपीकरणामुळं या स्वच्छ सर्वेक्षणाच्या एकूण भूमिकेलाच किंवा संकल्पनेला हरताळ लागतोय. आता मी लातूरकरांना नावं ठेवत नाही. लातूरकर फार चांगले आहेत, <clears throat> ते घाण करत नाहीत. ही रंगरंगोटी बहुधा पाकिस्तानातून आलेल्या लोकांनी विद्रूप केलेली असावी, कारण लातूरकर खूप शहाणे आणि उच्च विचाराची माणसं आहेत. त्यामुळं हे विद्रुपीकरण मात्र स्वच्छ सर्वेक्षणाला बाधा आणत आहे. मित्रांनो, चांगलं करता येत नसेल तर वाईटसुद्धा करायला नको. बघतोय आपण हे कशा प्रकारे थुंकलेलं आहे. अगदी वरपासून अगदी वरपासून खालपर्यंत थुंकलेलं आहे. या थुंकाथुंकीमुळं या योजनेतल्या चांगल्या कल्पनेला विनाकारण विद्रुपीकरण होत आहे. आपण बघतोय कशा प्रकारे लोकांनी या छान रंगावरती तंबाखू खाऊन रांगोळी काढलेली आहे. हिरव्या रंगावर तर अधिक थुंकलेलं आहे, पिवळ्या रंगावर तर अधिक थुंकलेलं आहे. जर चांगलं करता येत नसेल तर वाईट तरी करू नये, अशी भूमिका आज लातूरच्या वतीनं मी सांगतो. हे बघा, हे विद्रुपीकरण बघा. शहरातल्या सगळ्या चांगल्या ठिकाणी रंगरंगोटी केलेल्या ठिकाणी अशा प्रकारची घाण लोकांनी केलेली आहे. याच्यामध्ये बहुतेक पाकिस्तानचा हात असावा, तर लातूरकर खूप शहाणे आहेत. लातूरकर खूप शहाणे आहेत हे आणखी एकदा सांगतो. लातूरकरांना नावं ठेवत नाही, हे कोणीतरी बाहेरच्या लोकांनी केलेलं असावं आणि त्यातल्या त्यात माझा संशय पाकिस्तानवर अधिक आहे. रवींद्र जगताप, आज लातूर, लातूर लाईव्ह, उड्डाणपूल, शिवाजी चौक, लातूर.